मी जर तुम्हाला आताची माझी गोष्ट सांगायची तुम्ही हसशीव. आता एक शेवटचा चान्स आहे, बघा आयदिली पडतोय काय. ते ज्याच्या पाच गर्लफ्रेंड आहे, सहा गर्लफ्रेंड आहे, सात गर्लफ्रेंड आहे, ते पण इथं म्हणजे सात जणींना सत्तर पण काम होईल भाई. चॅनलचं नाव आहे बेकार्स व्लॉग्स. दिसाल दिसाल बेकार. आमची एंट्री झाली आता पेन फेस्टिवल मध्ये आणि त्या दिवस पण येऊन गेलो. आज एक शक्तितुरा मी बोललेलो, शक्तितुराला मी येईनच आणि मी आता आले. पण आता आज आपण गेलो हऱ्या आणि मी आले सोबत. बघू शकतो तुम्ही हऱ्याला फुल म्हणजे आज फुल पब्लिक आहे इथं. पण वाटलं ना तर एवढी असेल, कारण की आता पाऊस पण गेलाय बऱ्यापैकी, बऱ्यापैकी नाही म्हणजे पूर्णच गेलाय पाऊस, तर पब्लिक तर आहेच. दरवेळेला असतं पेनचा फेस्टिवल बोललो एकदम नाद खुला असतं. आपण याला थोडासा उशीर केला. आला पोरींचा स्कटबीट पण आला इकडे बघा, टांगा वगैरे दाखवायचं. इकडे बघा आमच्या इथं असंच असतं, पब्लिक काय खुर्च्यांना बसत नाही, सगळी उभीच असते. बघा हे बघा,
माझ्या सावळ्या कानावर, जीव चढला या राधेचा माझ्या सावळ्या कानावर, जीव चढला राधेचा माझ्या सावळ्या कान्हावर, जीव चढला या राधेचा माझ्या सावळ्या कान्हावर. तुझ्याशिवाय नाही भरोसा.
मी तर एवढा एक्सपेक्ट पण नव्हतं केलं का एवढी गर्दी असेल, पण इथं जामच गर्दी आहे तुम्ही बघा. आणि माझ्या सगळ्यांना फेवरेट तुम्ही बघू शकता यो या आहे अं, माझा सगळ्यांना फेवरेट यो मिकी माऊस. पहिले मिकी माऊसच बोलत त्याला, तर त्यान पहिले मी माझ्याकडे, पण आता काही ते घेणार नाही म्हणा. आणि सगळी लोकं बाकीची बघू शकतो मी इथे, यांची ट्रेन थांबले का इथे बघा, ट्रेनमध्ये बसल्या, त्यांची ट्रेन थांबले इथं. आणि ती सगळ्यात खतरनाक होय होरी, होरी तुम्हाला नेतो ती बघा, होरी कसली निघतं. मी तर कधी बसतो नाही बाबा यान का भाई, मी बसवतो ना ती तुटाची, त्यामुळं न बसलेलाच बरा. कॉलॅब झाला आपल्याला, निखिल भाई भेटलेला आहे, खूप दिवसांनी भेटलाय तो. याचा पण एक पहिला यूट्यूब चॅनल होता, पण तो आता कुठे गेला मला माहिती नाही. आहे अजून आहे. ओके, तर बनवते व्हिडिओ, त्याला टाकायला टाइम नसतोय. कारण मी तर खुश आहे म्हणा, हऱ्या फिरवतोय, पण हऱ्या का गपगप आहे मला समजत नाही. हऱ्या का तो गपगप आहे? हो, हऱ्याची आयटम गेली सोडून हऱ्याला, आता हऱ्या सिंगल आहे आमचा. कोणाला जर पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता, आमचा हऱ्या सिंगल आहे, त्यासाठी कोण पण पोर असेल तर तुम्हाला नंबर भेटून जाईल हऱ्याचा. आणि तोपर्यंत मा-, मी तर सिंगल आहे, मला तर कोण नको आहे सध्या, त्याच्यामुळे मी खुशी नाही एकदम. हे बघा मंडळी, दर दिवशी दोन महिलांना पैठणी असतं. ज्या कोण महिला व्लॉग बघत असेल आपल्या, त्या तुम्ही येऊ शकता इथं. आणि व्लॉग बघून आल्यावर सांगल्यावर डिस्काउंट विस्काउंट असं काय नाही, कुपन घ्यायचा गप आपला, आणि जर आला नंबर तर तुम्हाला भेटेल पैठणी. बाकी तुम्ही बोला व्लॉग बघून आले ना, तसला काही पडायचा नाही आपल्याला. तर मंडळी आता आहे ना आम्ही ब्रेक डान्समध्ये चाललो, तिकीट घेतलं आम्ही, आणि आता आम्ही इथं ब्रेक डान्समध्ये जाणार आहोत बसायला.
मामा दे बाकीचे पैसे, चला आमचा पटापट. आता मला झाले घाई, कारण की मी कुठल्या ह्याच्यात बसत नाही, फक्त ब्रेकडाऊन मध्येच बसते आणि तिथंच चालले जरा द्या. ठीक आहे. आणि आता आमची ही तिकीट आहे, आता आम्ही चाललो आतमध्ये हार्या आणि मी, कारण की कसं आहे का मला मोठ्या मोठ्या पाल्यानंतर मी बसत नाही का, रिस्कच नाही असतं घ्यायची आपल्या ह्याच्यात, कसा पराभराची टेन्शन नाही, तर ह्याच्यात मी फक्त बसतो. आता केलाय त्यांनी चालू आईच्या गावात, मला वाटलं आता माझ्यावर थांबल का, आता यो बंद होईस तर थांबायला लागले बघा, चालू झालंय. आणि आता जेव्हा आमची बारी येईल तेव्हा पोराचा जाम खुशी खुशीने आल्यानंतर फक्त बोंबलू नका म्हणजे झाला. बाकी तर सगळी मजाच आहे बघा, सगळीकडे एकदम मज्जाच मज्जा. सध्या मला पण मज्जा वाटतं, कारण की मी आणि हारे आलोय फुल स्वॅग मध्ये. आणि मंडळी फायनली चालू झालेला आहे आपला ब्रेक डान्स, तुम्ही बघू शकता. सध्या तरी मजा येते आणि अजून तरी स्पीड पकडला नाही, मागाशी पण एका जास्त फास्ट केला नव्हता, आता येईल मला काय वाटत नाही. मंडळी तेवढी काय भीती काय वाटत नाही, एवढा काय फास्ट घेई पण नाही हो. बाकी बघा माझा कॅमेरा पण आला नाही, एवढा स्लो घेतलाय त्यांनी, काय बोलायचं आपण. आणि तशी तर काय मजा आली नाही म्हणा अजून, स्पीड जर वाढवला तर ठीक, हरायला पण नाही आमच्या काय मजा येईल, काहीच नाही मजा. इथं आहे ना मंडळी, शपथ मी सांगते आता, म्हणजे एकदम असा पैसा पाण्यात गेलाय, कारण की काय माहितीये का त्यांनी स्पीड पण नाही घेतला, ते म्हणजे काहीच नाही वाटलं, म्हणजे बसल्यासारखं पण नाही वाटलं, चालू पण नाही झाला आणि इतक्यानंच तो थांबला. आता काय बोलायचा, फुल पैसा बर्बाद. आमचा आर्या सांगते त्याला वारव वारव, आता त्यांनी बंद केला तर वारवेल कुठं काय रे बाला, त्याने केलाय बंद आणि ह्यो सांगते वारव, कधी वारलेला तर वाढूच शकत नाही तो, त्याने केला बंद, ते काय आम्हाला यर केल्यान, त्याही आम्हाला यर केल्यान, सगळ्यांना यर केल्यान इथं जेवढं बसल्यान त्यांना. मंडळी माझं जर तुम्ही जर रिव्ह्यू बघाल ना, मी सांगेन इथं येऊ पण नका, इथं टोकाला पण नका येऊ, बसायला का इथं टोकाला पण येऊ नका, एवढा बेकार येतो वाटलाय म्हणा. त्यांनी स्पीड पण नाही घेतला भाई, लगेच दोन मिनिटांना संपलाय, काय बोलायचा, जाऊ द्या. आपण मी काय मोठ्या ह्याच्यानं बसत नाही, मी ब्रेक डान्स मध्येच बसतोय, तर त्यान पण नाही त्यांनी फिरवला, काय बोलायचं आपण. आज इथं तर म्हणा मस्त मस्त नवीन नवीन चेहरं बघायला भेटतात, जरा बरा पण वाटतंय का आता एवढ्या दिवसात आलो इथं जरा गारगार वाटतंय. आणि आज आपला दादा भेटलाय आल्याशी, बाकी सगळीकडे इकडे काय असा फोटोशूट वगैरे चालूच असतो. बाकी तर आहे ना आज मला असं वाटतं शक्तिधुऱ्यांचा कार्यक्रम तर संपलाय, त्याच्यामुळे इकडे पब्लिक जास्त वाढले आता, बघू शकता फुल ऑन फुल पब्लिक झाले, कारण की मागाशी तरी कमी होती इथं गर्दी, कारण की तिकडे कार्यक्रम चालू होता, बट आता जामच गर्दी वाढले इकडं. आणि आपले यस काय मंडळी, आपले भाऊ होते, आपले भेटलेत फेस्टिवल मध्ये. हा, आपल्या चॅनलचं नाव आहे बेकार व्लॉग्स. दिसाल दिसाल बेकार व्लॉग्स टाक. आणि आपलं आता नवीन नवीन असं सबस्क्रायबर भेटतात फेस्टिवलमध्ये, चालता बोलता बरं वाटतं जरासं मनाला. हे भाव भेटला आपल्याला, यांनी आत्ताच आपल्याला सबस्क्राईब केलं तर thank you भावांनो. असं सपोर्ट भेटू द्या आपल्याला, कारण की नवीन नवीन भेटतात ते आपल्याला विचारतात तर बरं वाटतं जरासा. योच आपल्या फक्त एवढंच पाहिजे, बाकी काय नाही. मंडळी असे जातात, रिॲक्शन पण देतात मंडळी, तर जरासं बरं वाटते म्हणा, स्माईल बिल देतात तर जरासा गारगार वाटतंय मनाला, तेवढाच वालवंटान पाणी भेटल्यासारखा. मंडळी तुम्हाला मी खास सांगतो, जे पलू बिलून लग्न करतात ते बघा स्वस्ताने इथं मंगलसूत्र भेटतात. ज्यांना पाहिजे असेल पलून जायचं, जो तयारी नसेल त्याने इथं नेऊ शकता, आताच तयारी करू शकता. आणि मंडळी मी मगापासून तुम्हाला त्या दोनच गल्ल्या दाखवतो, मला हिच्या आठवणच नव्हती, मला वाटलं तर इकडं काय नाही का, तर इकडे पण आहे. तर मेन गोष्ट इथली काय माहिती काय बघा, ह्या टोकापासनं तर त्या पार त्या टोकापर्यंत फुलान आणि सेल आहे, दहा रुपये सगळं आहे, काय पण घ्या तुम्ही इथं दहा रुपये आहे भाई. आणि त्याच्यात बॉम्बल ते आंटी दस रुपये, अंकल दस रुपये. मला पहिले समजलं ना तो आंटी दस रुपये आणि अंकल दस रुपये मध्ये काय आहे नक्की. तर बघा आईच्या गावान काय बिग आहे बघा, काना बिनांचं रास यान सगळा दहा हजार रुपये, सगळा दहा हजार रुपये. म्हणजे ज्याच्या पाच गर्लफ्रेंड आहे, सहा गर्लफ्रेंड आहे, सात गर्लफ्रेंड आहे, ते पण इथं म्हणजे सात जणीला सत्तर रुपये काम होईल भाई. इथं शंभर रुपयाचा दीडशे रुपयाचा एक कानातला भेटतंय भाई. मला कसं काय माहिती आहे, जाऊ दे चल, मला माहिती आहे, मला सगळं माहिती आहे. तर ज्याच्या जास्त गर्लफ्रेंड आहे ते इथे येऊ शकतात, दहा हजार रुपयांनी सगळं भेटतं. मंडळी आता फायनली आपला दिप्या भाई मैदानावर उतरला, तर मी पण ते बॉल मारते आणि आपला कॅमेरा पण आता हऱ्या आपला शूट करील. आता मी मारते आणि हऱ्या शूट करणार आहे. त्याच्या आधी ह्यो पोऱ्या मारते, याला उचलून घेतलाय. ह्यो कुठला शॉट आहे मला समजत आहे, बेकार. तरी त्याने तीन पारला बिचाऱ्याने. आता मी मारते बघा म्हणजे कसं वाटतंय, बसला तर बसला. आता माझा हात पारल्या बसला तर मी काय करी नाही. आता बघूया. मंडळी आता एक शेवटचा चान्स आहे, बघा आयदिली पडतोय काय. मंडळी लय बेकार माझा इज्जतीचा फालतू झालाय, कारण की मी असा क्रिकेटमध्ये तर मी एक स्टंप टिपते नाही, तर मला तीन या नाही करता आलं. जाऊ दे आता याला मी पैसे मागते बघा ह्यो पैसे. आणि मंडळी फुल आपल्या इज्जतीचा फालतू झाला आता बेकार. म्हणजे मी गावान एक स्टंप टिपतो लांबशी असलो तरी एकदा मी बाउंड्रीवरशी स्टंप तोडलेला तो मी माझा रेकॉर्ड होता आणि इथं मला तीन ह्या पडले नाही. आणि मंडळी इथं आता आपल्याला गुड्डा जसं भेटलं त्यांचं लक्ष नाही. मला थोडा अनएक्सपेक्टेड मीट आहे आपली, बघायला लागेल ते वलागतं का मला तर वलागतील. आणि आपला आपल्या गावातला इथं युट्यूबर आलाय, बघू शकता तुम्ही, त्याचं लक्ष नाही इथं युट्यूबरचा. ओ my goodness. आणि इथं त्याचा आत्ता लक्षाला आम्ही आलो, त्याचं तर अजून लक्ष नाही गुड्डाचं, बघू शकता. हवनी हाय केलाय गुड्डा दादा आमचा. काय गुड्डा तुला जायचं का त्यान?
जायचे का त्याच्यात?
आता जायचं आहे पण घेत नाही ते.
घेत नाही तेच. सगळ्या सगळ्यांची तीच व्यथा आहे, त्याच्यात जायची सगळ्यांना हौस असते पण त्याच्यात कोण घेत नाही. चला, मी जर तुम्हाला आताची माझी गोष्ट सांगायची तुम्ही हसशीव. आम्ही बघा साडे दहा वाजताच बाहेर निघला होता, कारण की त्या दिवशी सारखी तर मजा आज आली नाही. पब्लिक खूप होती बट मजा नाही आली तेवढी. त्या त्या दिवशी खूप मजा आली होती. आज मग आम्ही लवकरच बाहेर आलो. हऱ्या पण दमला, मी पण दमलो, तर गाडी लावली तेवढं लांब जायला लागला. आता आम्हाला परत चालत चालत तेवढं लांब गाडी आणायला. चला, आजचा ब्लॉग आपण इथंच संपवतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.